नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर लवकर लवकर मैत्रिणींनो जॉईन करा. आज प्रीमियम असं सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. बघा, आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा नक्कीच. खूप मस्त आहे. आता आपण बघा, लग्नात गेलो, बर्थडेला गेलो किंवा कशा छोट्या मोठ्या फंक्शनला गेलो, साखरपुड्याला वगैरे गेलो तर आपण हेअरस्टाईल करतो. पण हेअरस्टाईलला ॲक्सेसरीज काय अगदी यूज पटकन लावायचे आहे आपल्याला, त्याच्यासाठी काय लागणार आहे? तर त्याच्यासाठी सुंदर असं एक कलेक्शन आणलेलं आहे. मस्त आहे, प्रीमियम आहे, सुंदर असे हेअर बेल्ट आहे, प्रीमियम क्वालिटीचे आहेत, एकदम बेस्ट जाणार आहे. बघा, हे मस्त आहेत आणि हे मोती आहेत आणि हे टोचणार वगैरे काहीच नाही हा मैत्रिणींनो. खूप छान आहेत. मी स्वतः पण लावून पाहिलेला आहे जेव्हा मी घेतला तेव्हा अजिबात टोचत नाही आणि एकदम आपली सुंदर अशी हेअरस्टाईल तयार होते. जास्त काहीच करायची गरज नाही. मस्त असं पटकन हा लावला की एक्सेसरीज लावली जाते. एकदम व्यवस्थित बसते. हेअरस्टाईल करा, मस्त असं पफ वगैरे घाला आणि सुंदर पुढून सुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि हे मस्त असं फक्त तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही स्वतः यूज करू शकता मैत्रिणींनो आणि तुमच्या मुलीला सुद्धा वापरू शकता. इतकं सुंदर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे टोक आहेत हे अजिबात लागत नाही, एकदम व्यवस्थित आहेत, प्रॉपर आहेत. प्रीमियम त्यालाच म्हणतात मुली मैत्रिणींनो. अगदी खरोखर सांगते, प्रीमियम क्वालिटीचे आहेत, लोकल नाही आहे. ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला एकशे तीस रुपये. ह्याची प्राइस जाणार आहे एकशे तीस रुपये. मस्त आहे. तुम्ही एक साथ दोन तीन वस्तू मागवू शकता आपल्या शॉपमध्ये आणि जर शॉपमध्ये आलात तर अगदीच बेस्ट होईल आणि तुम्हाला व्हरायटीसुद्धा बघायला मिळेल. अजून छान छान आहेत, मस्त आहेत. आणि आता ह्याची तर ट्रेंड चालू आहे, त्याच्यामुळे विषयच नाही मॅडम, अगदी सांगते विषयच नाही आणि नादच करायचा नाही. इतकी मस्त अशी हेअरस्टाईलला एक्सेसरीज आहे, इझिली वापरू शकता. काहीच अगदी म्हणजे हे टोचणार बोचणार असं काहीच नाहीये, एकदम सॉफ्ट आहे. हे मणी सुद्धा बघून घ्या, एकदम सॉफ्ट आहेत. इथे मस्त असं मोती आहे आणि मोतीमध्ये एक स्टोन मार आहे फक्त बस. आणि हे बाकीचे आहेत हे रफ टफ आहे, बेस्ट क्वालिटीचा आहे. हा जाणार आहे तुम्हाला एकशे तीस रुपयामध्ये मैत्रिणी. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहे. तुम्हाला जर अदर काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता शॉपमध्ये, किंवा तुम्ही शॉपमध्ये येऊन घेत असाल तर एकदम बेस्ट आहे. शिपिंग चार्जेसची तुम्हाला गरज लागणार नाही आणि बाकीच्या वस्तूसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील.
त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न आहे आणि दुसरा एक पॅटर्न दाखवते. मस्त मस्त आहेत, एकदम मस्त आहेत, सुपर क्वालिटी आहे, बेस्ट जाणार आहे. एकतर आपल्या घरचं लग्न असलं किंवा कुठलं असलं तर पटकन आपल्याला हेअरस्टाईल तर पटकन करतोच आपण, पण हेअर ॲक्सेसरी सुद्धा पटकन वापरली गेली पाहिजे अशी आहे बघा. हे बघा, हा सुद्धा बघा मस्त कुंदन आहेत, कुंदन नाहीये स्टोनच आहेत ना सगळ्या मैत्रिणींना, हे स्टोनच आहेत आणि मोती आहे आणि एकदम सॉफ्ट जाणार आहे. दाखवते लावून. आणि रेग्युलर साईज आहे बघा, सुंदर आहे, मस्त आहे. आता मी तर काही हेअरस्टाईल केलेली नाहीये मैत्रिणींनो, मी साधा बो बांधून आलेली आहे, तरी सुद्धा एकदम छान दिसतो आहे. तुम्हाला पण घ्यायचं असेल तर नक्की घ्या, सुंदर आहे. ही त्याच्यामधली दुसरी कॉल डिझाईन आहे, ज्याला कोणाला नाजूक आवडत असेल त्यांनी ही घ्या. मुलींना सुद्धा आपण वापरू शकतो, सुंदर आहे. पार्टीवेअर ड्रेसवर वगैरे अगदी मस्त जातात हे हेअर बेल्ट, छान आहे, मस्त बेस्ट जाणार आहे. ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला एकशे वीस रुपये. ह्याची प्राइस जाणार आहे एकशे वीस रुपये. छान आहे हा. आणि हे पण बघा, बेल्ट पण बघून घ्या, याचा असं टोचणार बोचणार काही नाही. ते तुम्हाला असं थोडासा फोल्ड केलेला असल्यामुळे तो अगदी कानामागे व्यवस्थित बसतो, दुखत वगैरे काहीच नाही. मस्त आहे, सुंदर आहे. ज्याला पाहिजे त्यांनी घ्या मैत्रिणींनो, शॉपवर या, मस्त असं व्हरायटी मिळते बघायला तुम्हाला अजून. आता ही तिसरी डिझाईन दाखवते. प्रत्येक हेअर बेल्टची तुम्हाला वेगवेगळी अमाऊंट आहे. आता ही जी अशी आहे, आता हे लहान मुलींना वापरू शकतात, आपणही वापरू शकतो, असं काही नाही, आपणही घालू शकतो. काही असं युनिक काहीतरी वेगळं दिसतं. हे पण मस्त दिसतं. मागून असं थोडासा पफ काढायचा आणि मस्त असं घालायचं, किती छान दिसतं आणि बरोबर बसतं आपल्या इथपर्यंत, अगदी कानाच्या मागेपर्यंत बरोबर बसतं, अगदी रेग्युलर साईजमध्ये येतात ते, काहीच विषय नाही. हे सगळे मोती आहेत. हा एकदम रफटफ वापरू शकता तुम्ही, ह्याला स्टोन वगैरे काहीच नाहीये. हे सगळे फक्त तुम्हाला मोती आहे ते, हे जे आहे हे सगळे मोती आहे, ऑफ व्हाईट कलरचे मोती आहेत हे सगळे. ही नवीन आता हे एक्सेसरीज आलेली आहे, ट्रेंडिंग पीस आहेत सगळे, काहीच विषय नाही मैत्रिणींनो, बिंदास्त घ्या, टेन्शन नका घेऊ, घेताना विचार नका करू कशी असेल काय असेल. आणि देणार तर तुम्हाला बेस्टच देणार, असं नाही की काही लोकल देणार, असं काही नाही. ज्याला एकदम सिम्पल आवडतो, एकदम सिम्पल आहे बघा, कोणाला असं तडक भडक आवडत नाही तर त्यांच्यासाठी पण हा आहे. हा जाणार आहे शंभर रुपयाला.
हा शंभर रुपयाला जाणार आहे. ह्याची प्राइस सांगितली का मी? हा सुद्धा जाणार आहे तुम्हाला शंभर रुपयाला. हे दोन्ही जाणार आहे शंभर रुपयाला. हा सिंगल पीस आहे. ह्याची स्टोन बघा अशी आहे, हे विणलेलं आहे तारीमध्ये, ही तार आहे पण तारा लागणार बिगणार नाही, एकदम मऊ आहे, सॉफ्ट आहे, काहीच विषय नाही. लावून दाखवते तुम्हाला कसा दिसतो तो. लहान मुलींना तर खूप छान आहे बघा, बेस्ट आहे. लावून पण दाखवते तुम्हाला, मस्त आहे. मी स्वतः आहे ना तिथे जेव्हा खरेदी केलं ना हा माल, तेव्हा मी स्वतः लावून बघितला होता. ही दोन तीन मिनिटं मी थांबली पण होती, कारण हे जे लावल्यावरती आपल्याला आहे ना इथे दुखतं, त्याच्यामुळे डोकं दुखायला लागतं. तर तसं काही होणार नाही, एकदम मस्त आहे. ट्राय करून आणलेला आहे. हा साधी सिंपल अगदी आहे. हा शंभर रुपयाला जाणार आहे. हा सुद्धा मैत्रिणींनो तुम्हाला शंभरलाच जाणार आहे. हा जाणार आहे तुम्हाला एकशे वीस रुपयाला. हा जाणार आहे तुम्हाला एकशे वीस रुपयाला. ह्याच्यात मोती बारीक पण मोती आहेत आणि खडे सुद्धा आहेत. आणि हा थोडासा ब्रॉड आहे. ह्याची जास्त ट्रेंड चालू आहे मैत्रिणींनो. अगदी लग्नामध्ये वगैरे तर ह्या घागऱ्यावर वगैरे खूप छान असतात, दिसतात, हे मस्त दिसतात एकदम. आणि रफटफ वापरा, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ह्याची किंमत एकशे तीस रुपये, त्याची एकशे वीस आणि बाकी दोन दाखवले ते शंभर शंभर रुपयाला. आवडत असेल तर नक्की घ्या, स्क्रीनशॉट घ्या, आपल्या व्हॉट्सअप नंबरला आपल्या सेंड करा. अजून एक दाखवते तुम्हाला, लहान मुलींसाठी आहे ते. आपल्यासाठी तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता. तुम्हाला युनिक असं काही आवडत असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता मैत्रिणींनो. हे पण आहेत बघा, हे पण एक्सेसरीज आहेत, हे लहान मुलींसाठी आहेत. पण हेअर बेल्ट आहे ते, तुम्ही एक्सेसरीज म्हणा, हेअर बेल्ट म्हणा, आपल्या मराठी भाषेत, शुद्ध मराठी भाषेमध्ये हेअर एक्सेसरीज म्हणू आपण. इतके कलर्स आहेत त्याच्यामध्ये, इतके कलर्स आहेत, जसे दिसत आहे कलर्स तसेच आहेत. थोडंसं त्याच्यामध्ये हायलाइट आहेत, हायलाइट दिलेले आहेत. ज्याला कोणाला घ्यायचे असेल त्यांनी घ्या मैत्रिणींनो. हे सुद्धा सॉफ्ट आहे, इथे सुद्धा तुम्हाला असं कपडा लावून दिलेला आहे, त्याच्यामुळे टोचणार वगैरे काही नाही. आपल्या लहान मुलगी असेल तरी ती यूज करू शकते. ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला पन्नास रुपये पर पीस, पन्नास रुपये. तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घ्या, बेस्ट आहेत. ह्याची पण सुंदर क्वालिटी आहे. ह्याच्यामध्ये मोती आणि स्टोन आहेत, नाही सॉरी स्टोनच आहेत. हे जे चमकत आहे हे सगळे स्टोन आहेत, नवरंगी स्टोन आहेत ते सगळे, सप्तरंगी.
आणि मोती पण आहेत, हे बाजूने लावलेले मोती आहेत. हे तुम्हाला फ्लॉवर्स दिलेले आहेत, हे पण रफ टफ आहेत, निघणार वगैरे काहीच नाही. एवढे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. आवडत असेल तर घ्या मैत्रिणींनो. ह्याला शिपिंग चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा लागणार आहे, तर तशी तुम्ही खरेदी करा. मिनिमम तुम्हाला पाचशे रुपयाच्या पुढे खरेदी करावी लागेल, कारण त्याला शिपिंग चार्जेस तर लागणारच आहे मैत्रिणींनो. त्याच्यासाठी सांगते तुम्हाला की तुम्ही मिनिमम पाचशेच्या पुढे खरेदी करा, म्हणजे शिपिंग चार्जेस तुम्हाला घेणार नाही, त्याच्यामध्ये इन्क्लूड असेल. नक्कीच ज्याला घ्यायचं त्याने नक्की घ्या, सुंदर आहे, बेस्ट आहे. आणि अजून एक आणलेला आहे, तर हा एक आपण जेव्हा रोल्स घालतो, फ्रेंच रोल वगैरे घालतो, तर त्याच्यासाठी सुद्धा हा एक मस्त असा पॅटर्न आणलेला आहे. सुंदर असा पॅटर्न आहे, फक्त तुम्हाला खोचून द्यायचा आहे, फक्त असा कंगव्यासारखा असा खोचायचा आहे. आता मी जे घातलेलं आहे असं फक्त लावून द्यायचं आहे. हा पण सुंदर आहे, मोती आणि गुलाब आहे याच्यामध्ये, मोती आणि गुलाब आहे, हे सगळे मोती आहेत. आणि हा सुंदर असा फ्लॉवर दिलेला आहे, थोडासा युनिक असा. तर हे सुद्धा सुंदर जाणार आहे. याची प्राइस जाणार आहे तुम्हाला पन्नास रुपये. हा सुद्धा पन्नास रुपयालाच आहे. तुम्ही अशा अनेक वस्तू एकत्र करून घेऊ शकता मैत्रिणींनो, तर नक्कीच घ्या, बेस्ट क्वालिटी आहे. क्वालिटी अजिबात इम्प्रूव्ह म्हणजे इमिटेशन ज्वेलरीमध्ये तर मी सांगू नाही शकत त्याची, तरीसुद्धा आपण प्रीमियमच आणतो आणि प्रीमियमच विकतो, त्याच्यामुळे आपण सांगू शकतो की हे सहा महिने किंवा वर्षभर तुम्ही वापरू शकता. त्याच्यामुळे बिनधास्त घ्या मैत्रिणींनो, एकदम व्यवस्थित आणलेल्या असतात वस्तू, काहीच विषय नाही. आणि जर काय असेल त्या वस्तूंमध्ये तर आम्ही लगेच सांगून देते की ही वस्तू अशी आहे, तर तुम्हाला त्याचं डिटेलिंग वगैरे सगळं सांगितलेलं असतं. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घ्या, आवडत असेल तर. आणि आवडत असेल तर नक्कीच आपल्या पेजला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि जर यूट्यूब चॅनल तुम्ही बघत असाल तर त्याला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आपण आता साडी पिनचा तर एवढा भंडार आणलेला आहे, इतक्या सुंदर सुंदर साड्या पिन आणलेल्या आहेत ना बघा मैत्रिणी, एकदम मस्त मस्त साडी पिन आणलेली आहे तुमच्यासाठी खास, खूप छान छान आहे. तुम्ही या शॉपला नक्कीच, आपलं शॉप आहे नवीन सिडको नाशिकमध्ये, हनुमान चौक, सुदर्शन किराणाच्या समोर रेणुका कलेक्शन म्हणून आपल्या शॉपचं नाव आहे. जर तुम्ही जर आजूबाजूला नाशिकमध्ये जर राहत असाल तर नक्कीच शॉपला व्हिजिट करा मैत्रिणींनो.
मस्त मस्त तुम्हाला कलेक्शन मिळेल, युनिक असं कलेक्शन मिळेल. साड्या पण आहेत आपल्याकडे, साड्यांची तर ऑफर चालूच आहे मैत्रिणींनो, त्यामुळं साड्या बिनधास्त खरेदी करा. साडीची क्वालिटी बेस्ट बेस्ट बेस्टच असणार आहे, ते पण सांगते तुम्हाला. तर चला तर मैत्रिणींनो, परफ्यूम पाहिजे असतील तुम्हाला तर परफ्यूमसुद्धा आहेत आपल्याकडे. बघा, मागे लावलेले परफ्यूम आहेत सगळे. तुम्हाला जर घ्यायचे असतील तर तुम्ही बघू शकता, तिथे परफ्यूमसुद्धा आहेत आपल्याकडे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा, तुम्हाला दाखवले जातील नाव आणि त्याचं फ्लेवर वगैरे काय आहे ते पण सांगितलं जाईल. अगदी अगदी आपण आहे ना एकदम खऱ्याने काम करतो मैत्रिणींनो, अजिबात कोणाला असं खोटं काही सांगून विकणार नाही आपण. जे काही आहे ते आहे, समोर तुम्हाला दिसतं आहे, वस्तू जशा आहेत तशाच तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त घ्या. एक मैत्रीण होती माझी, इन्क्वायरी केलेली होती. ॲक्च्युली त्यांनी साडीसुद्धा ऑर्डर केलेली होती, पण आहे ना त्यांनी काय केलं, त्यांना डिटेलिंग एवढं मी एकदम क्लिअर कट सगळं सांगितलेलं होतं साडीचं, पण त्यांचा अनुभव असा होता की त्यांना दुसऱ्या जिथून त्यांनी ऑनलाईन घेतलेलं होतं त्यांनी त्यांना साडी त्यांनी विचारलं होतं साडी ही फुगणार आहे, त्यांनी सांगितलं की नाही, पण त्यांच्या हातात जेव्हा साडी पडली तेव्हा ती फुगली. त्यांनी मला प्रश्न केला की साडी फुगेल का ताई? म्हणलं ताई अजिबात साडी फुगणार नाही, साडी लांबी रुंदीला एकदम प्रॉपर आहे, एकदम व्यवस्थित साडी तुम्हाला चेक करून दिली जाईल, फुगणार तर अजिबात नाही, कारण लिनन कॉटन आहे, अजिबात नाही फुगत, ते एकदम चापून चुपून बसतं उलट अंगाला. तर त्यांचा असा अनुभव होता की ते म्हणत होते की नाही का मी दुसरीकडनं ऑनलाईन मागवली आणि मला अशी अशी साडी आली. तर मैत्रिणींनो असं सा मी तुम्हाला खरोखर सांगते, साडीचं डिटेलिंग मी अगदी अगदी क्लिअर कट सांगितलेलं असतं. जी साडी फुगणार असते, साडी फुगणारी तर माझ्याकडे एखादा पीस आहे, तो पण पार्टीवेअर आहे. मी साडी फुगणारी साडी ठेवतच नाही, पहिली गोष्ट. एकदम चापून चुपून बसणाऱ्या साड्या आहेत. फक्त एकच पॅटर्न असा आहे, ते फक्त फुगणार आहे. हा पॅटर्न फक्त आहे, तो सांगताना मी स्पष्ट सांगितलेलं होतं की हा साडी नेसल्यावर फुगणार आहे, कारण याचा कपडा आहे ऑर्गेनचा कपडा आहे, ऑर्गेनचा कपडा असल्यामुळे तो थोडासा फुगणार आहे. बस ही एवढी एकच पॅटर्न माझ्याकडे आहे साडीचा की तो फुगणारा आहे. तर त्याच्यासाठी सांगते मैत्रिणींनो, एकदम आपण क्लिअर कट सांगितलेलं असतं. कोणती पावडर पाहिजे?
नाही का?
पीस नाही मार्केटलाच नाहीये, तो मालच नाही मार्केटलाच नाहीये.
नाही का? मग दुसरी कोणती आहे?
स्पिन्स आता पॉन्ड्स आहे फक्त,
दुसरं नाही कोणतंच?
कारण तो स्पिन्स आहे ना मार्केटलाच नाही. म्हणजे जिथनं आम्ही आणतो ना माल, तर मार्केटमध्येच नाही.
हा, मग आता येणारच नाही ते?
येईल पण लेट येईल थोडस. आता तीन चार महिन्यापासून आलेलाच नाही माल.
नाही का? ते द्या मग फॉर्म द्या.
आम्ही तर दरवेळेस गेलो की विचारते मी, त्यांना येतच नाही.
हो ना, तेच कसं ते मग दुसरं लावलं कसं नाही होत ना मग.
तो तर खूप छान होता. तर ते पहिल्या वेळेस आम्हाला जेवढा माल मिळाला ना तेवढा आम्ही घेतला होता.
हा ना,
त्याच्यानंतर आहे ना शॉर्टेजच आहे पूर्ण मार्केटमध्ये शॉर्टेज होलसेलमध्ये.
छान होते पण ते.
मी आणणार आहे तो, आणलंच नाही. मिळाला तर नक्की आणलं. दहा सुट्ट्या नाही
नाही ना, ते केवढेच आहे.
कोणता एकशे पन्नास नाही.
त्याच्यावर कानातले बी आहेत ना?
हो का, नंतर घेईल आता मी. पाय नाही
तो नाही ना, पायातले पट्टे आहेत का?
आहे
चेन दाखवा बरं.
पायातलं पैंजण आहे.
हम्म.
दोन मिनिटं मी फक्त ते ना माझा लाईव्ह बंद करते आणि तुम्हाला दाखवते. चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटूया परत उद्याच्या लाईव्हला सात वाजता. नक्कीच या, युनिक अशा वस्तू मिळतील. हे जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकता आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती. व्हॉट्सअप नंबर पिन करून देते आणि त्या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्हाला पाहिजे तेवढे पीस मागवू शकता. ठीक आहे, हा नंबर आपला पिन केलेला आहे, ज्याला पाहिजे त्यांनी नक्की घ्या. मस्त आहे, युनिक आहे आणि ट्रेंडिंग पीस आहे. लग्न सराई आता चालूच होणार आहे, त्याच्यामुळे बिंदास्त घ्या, युनिक दिसा आणि युनिक वापरा. चला तर आज पुरतं एवढंच, भेटूया उद्या सात वाजता.